अवघड आहे रे याचं.
अरे यार, आला तुझा मित्र तो परत. आता पैसे मागून तुला, तू जा बघा आता तुझ्याकडे तो पैसेच मागतो फक्त.
हा यार, थांब एक. वंश, हे पैसे राहू दे तुझ्याकडं. त्याला सांगतो आज पैसेच नाही माझ्याजवळ.
हा.
तेच बस, जाऊ दे.
डी.
अरे हा भाई, बोल ना लगन.
मला अर्जंट 10,000 रुपये लागताय, घरात प्रॉब्लेम चालू आहे.
अरे यार भाई, हे बघ ना, माझ्याकडे काहीच नाही यार. पहिलेच तुला 25,000 रुपये दिलेले, ते पण दिले नाहीस तू. पैसे नाही यार माझ्याजवळ आज, सॉरी यार.
ठीक आहे.
हा.
अरे बरं झालं त्याला पैसे दिले नाही. ते घेता वेळेस ना असं बोलताय गोडी गोडीनं, देता वेळेस लवकर देत नाहीत पैसे.
अरे नाही ज्ञानेश्वर, देतो ते पैसे, सगळे पैसे दिलेले मला त्यांनी. पण यावेळेस कसं त्याला पण पैसे जाणीव वाटायला पाहिजे म्हणून त्याला पैसे दिले नाही मी. जाऊ दे, एक मिनिट हा, मला कॉल येईल.
आरडी, काय मला एक गोष्ट कळाली नाही. मी मित्रामध्ये पैसे मागायला आलो, तू नाही बोललास. नंतर बाजूला जाऊन मला पैसे मारले, असं का बरं?
काय आहे ना भावा, मला लोकांसमोर दाखवायचं नाहीये की मी नेहमी तुझी मदत करत राहतो आणि तुझी काही व्हॅल्यू नाहीये. आणि राहिली गोष्ट मित्रतेची, तर मित्रता निभवायची गोष्ट आहे, दाखवायची नाही. हे ज्याला कळतं ना तोच खरा मित्र आहे.
माझा विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल.